महाराष्ट्राचे सुद्धा अनेक पर्यटक हिंदू पर्यटकांवरती हल्ला झालाय आणि धर्म विचारून गोळ्या घालण्याचा प्रकार समोर आला.
हिंदू पर्यटकांवर हल्ला झालाय. नाही नाही <clears throat> नेहमी सांगितलं जातं की आतंकवादी की आतंकवादचा कुठला रंग नसतो, तर मग इथून तर स्पष्ट कळलेलं आहे की आतंकवादाचा रंग हिरवाच आहे. आणि आम्ही जे वारंवार आम्ही जेव्हा जिहादी आणि आतंकवाद्यांबद्दल बोलतो तेव्हा आम्हाला नेहमी <clears throat> सेक्युलरच्या इकडे जे काही बाजूने बोलणारे, जे काही वळवळ करणारे जे काही लोक आहेत ते आता कुठल्या बिळामध्ये लपलेले आहेत हा प्रश्न मला विचारायचा आहे. कारण का काल गोळी मारण्या अगोदर माता भगिनींच्या डोक्यावर सिंदूर आहे का हे पाहिलं गेलं, त्यांचा धर्म विचारला गेला. मग आम्ही जे वारंवार जे बोलतोय आम्ही जे वारंवार बोलतोय की बाबा आतंकवादाचा हा आतंकवाद आणि जिहादचा रंग हिरवाच आहे आणि ह्या वळवळणाऱ्या लो हिरवा जे वळवळणारे साप आहेत त्यांना जोपर्यंत आपण ठेचणार नाही तोपर्यंत अशा निष्पाप लोकांना ज्यांची काही चूक नाही त्यांना आपण गप्प त्यांच्या कधीच जीव आपण वाचू शकणार नाही. आणि म्हणून या हिरव्या सापांना ठेचलंच पाहिजे. तुम्ही काही आठवड्या अगोदर पाकिस्तानचे जे सैन्य प्रमुख आहेत त्यांचं भाषण तुम्ही आवर्जून ऐका. त्यांनी काय सांगितलेलं आहे की हिंदू आणि मुसलमान, हे मी बोलत नाही आहे पण पाकिस्तानचा सैन्य प्रमुख बोलतो, हिंदू आणि मुसलमान हे कधीच एकत्र राहू शकत नाही. पाकिस्तानाने आपला इतिहास कळला पाहिजे, पाकिस्तान लोकांनी आपला इतिहास समजला पाहिजे. हे ह्याचा अर्थ काय होतो? म्हणून आम्ही वारंवार बोलतोय हे जे काय आपल्या देशामध्ये हे जे काही जिहाद विचारा जिहादी विचाराचे जे लोक आहेत त्यांना योग्य वेळी त्यांना जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत हे असेच निष्पाप लोक मारले जातात. मग जे आमच्या हिंदुत्ववादी संघटना जे मागणी करतायत आता तिथे धर्म विचारून अगर गोळी मारली जात असेल तर आमचे जे हिंदुत्ववादी संघटना जे वारंवार मागणी करतायत की तुम्ही धर्म विचारून मग व्यवहार करा, खरेदी करा, मग त्याच्यात काय चूक आहे? त्याच्यात काही चूक नाही. अगर धर्म विचारून गोळी मारली जात असेल तर धर्म विचारून अगर व्यवहार होत असेल, खरेदी होत असेल तर त्याच्यामध्ये काही चूक नाही.
राऊत असं म्हणतात की त्याला अँगल दिला जातोय, मुस्लिम लोक पण तिथे होते.
यादी अगर तुम्ही मेलेल्या लोकांची बघितली हं तर त्याच्यामध्ये काही कुठलंही सगळे हिंदूच दिसत आहेत. म्हणून कदाचित डोळे तपासण्याचं जर वय आलं असेल तर डोळे तपासा, कुठेतरी बाळासाहेब ठाकरेंची आठवण कुठेतरी ठेवा.
जेव्हा काश्मीरी पंडितांवर जेव्हा हल्ले झालेले ना, किंवा आपल्या अम-, या हिंदू यात्रेवर हल्ले झाले, तेव्हा mumbai मध्ये बसून बाळासाहेबांनी धाक दिलेली, नाही तर तुमची ह्याच प्लेन आम्ही उडायला देणार नाही. तेव्हा हा नालायक लोकप्रभामध्ये होता म्हणून त्याला कळणार नाही.
mumbai मध्ये देखील आता सुरक्षा वाढवली गेली पाहिजे का?
कुठेतरी अमित शहांचं फेल्युअर आहे.
mumbai मध्ये देखील अशा प्रकारची सुरक्षता वाढवली गेली पाहिजे का?
बघा, एक लक्षात घ्या, आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि नरेंद्र आदरणीय अमित शाह साहेब आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे सुरक्षित आहोत. काल तुम्हाला माहिती आहे की आप-, अ, पंतप्रधान साहेब बाहेरगावी होते, तेही सगळं सोडून लगेच त्यांनी विमानतळावर आल्या आल्या बैठक घेतली. आमचे गृहमंत्री अमितभाई शाह हे लगेच <clears throat> श्रीनगरकडे गेले, त्यांनी बैठका सुरू केलेल्या आहेत. म्हणून सगळ्या बाबतीमध्ये सरकार म्हणून आम्ही अलर्ट मोडवर आहोत.
संजय राऊत असे म्हणतात की हे इंटेलिजन्स, गृह विभाग आणि अमित शहांचं फेल्युअर.
एक लक्षात घ्या, हे राजकारण करण्याची वेळ आहे का? मग कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोरोनाचे बळी गेले, तेव्हा ह्याचाच मालक मुख्यमंत्री होता, तेव्हा राजीनामा मागण्याची हिंमत या संजय राजाराव राऊत नावाच्या कार्ट्यांनी केले होतं का? आज आमचे सक्षम गृहमंत्री अमितभाई आहेत. आता ते पुढे काय काय होतं ते बघा, कशी त्यांची हिंमत तोडली जाते हे खुल्या डोळ्यांनी पहा. हे तुझ्या मालकाला कधी जमलं नसतं.
हिंदी में बताइए कि जिस तरह से हमला कश्मीर में हुआ, पहलगाम में छह लोग महाराष्ट्र।
जे हिंदू लोग मारे गए, यादी देखा ना, उनको धर्म पूछ के मारा गया. तो यही हम लोग बार बार बोल रहे कि आतंकवाद का रंग ये हरा ही है. जो जिहादी और आतंकवादी मानसिकता के माइंडसेट के जो लोग हमारे देश में है, जिनको हमारे देश को गजवा हिंद के अंतर्गत इस्लाम राष्ट्र बनाना है ना, उनको खत्म करना आज जरूरत जरूरी है. जो वहाँ जो हमारे हिंदू भाई बहन जो मारे गए, जिनकी कोई गलती नहीं थी, टूरिज्म के नाम पे कश्मीर पे गए थे. आप कुछ हफ्ते पहले जो पाकिस्तान के जो आर्मी चीफ है उनका एक भाषण देखिए, उन्होंने स्पष्ट कहा है कि हिंदू और मुसलमान साथ में नहीं रह सकते. पाकिस्तान के लोगों ने अपना इतिहास समझना चाहिए. मतलब ये सब भड़काऊ भाषण देना है और उसके बाद हमारे भारतीयों को मारना है. फिर जो हमारे हिंदुत्व संगठना जो बार बार जो कहते कि बाबा <clears throat> जो जैसे उधर धर्म देख के गोली मारी गई, फिर जो हमारे हिंदुत्व संगठना बोलते कि बाबा धर्म देख के तुम मार्केट में जाके खरीदी करो, तो गलत क्या है उसके अंदर? सब कुछ अगर धर्म देख के अगर वो लोग हमको मार मार रहे होंगे तो हम इतनी पहल क्यों नहीं कर सकते?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.